सांगितलं, उठा उठा दिवाळी आली, साबणाची वेळ संपली आणि निवडणुकीची वेळ आली. पण गमतीचा भाग सोडला तर गेले वीस वर्षाहून अधिक रोहा अष्टमी शहरातील नागरिकांनी तटकरे साहेबांवर विश्वास ठेवत एक हाती सत्ता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला गेल्या चार टर्ममध्ये सातत्यपूर्ण दिली. दोन हजार एकवीस साली टर्म जरी संपली तरी आता तसं बघायला गेलं तर प्रशासकांची पाच वर्ष जवळपास या डिसेंबरला सव्वीस डिसेंबरच्या आसपास पूर्णत्वास त्या ठिकाणी जाते. पण हे सर्व सुरू असताना सुद्धा थेटपणाने नगरसेवक नगराध्यक्ष नसताना सुद्धा तटकरे साहेब असतील, आदित्यही असेल, किंवा आपण सर्वांनी कधीच त्याची उणीव रोहेकरांना भासून दिली नाही. जितकी कामं सत्ता असताना झाली किंवा नगराध्यक्ष किंवा बॉडी त्यावेळेस होती, जेवढी कामं संतोष काका तुझ्या कारकिर्दी आणि तुमच्या टीममध्येच्या कारकिर्दीमध्ये झाली, जवळपास तेवढीच कामं प्रशासकांच्या सुद्धा कारकिर्दीमध्ये तटकरे साहेबांच्या आणि ताईंच्या मार्गदर्शनाखाली आणि नेतृत्वाखाली झालेली आपल्याला पाहायला मिळतात. निवडणुकीच्या माध्यमातून जेव्हा आपण लोकांच्या समोर जाऊ तेव्हा निश्चितच गेल्या सात आठ वर्षामध्ये झालेली कामांचा एक लेखाजोखा आपण रोह्याच्या आश्रमच्या सुज्ञ नागरिकांच्या समोर निश्चितच मांडू. पण आपले सुद्धा कार्यकर्ते हे सुद्धा निश्चितच खरं तर मी आणि आदित्य तसं त्या मनाने फारच तुमच्यापेक्षा निवडणुकीच्या राजकारणामध्ये आम्ही तसं म्हटलं तर ज्युनियर आहोत, कारण अहमदभाई सारखे इतके दिग्गज या ठिकाणी बसले की आमच्यापेक्षा अनेक उन्हाळे पावसाळे आणि निवडणुका तुम्ही सर्व मंडळींनी त्या ठिकाणी पाहिलेली. त्यामुळे निवडणुका आल्या की विरोधक निवडणुकीपुरते बाहेर पडतात, पण आपल्या पक्षातील नेते मंडळी असेल, कार्यकर्ते असेल, सदैवपणाने लोकांच्या सेवेकरता तीनशे पासष्ट दिवस निवडणुका असो अगर नसो हे सातत्यपूर्णाने त्या ठिकाणी समरस होऊन काम करताना आपल्याला पाहायला मिळेल. म्हणूनच कधी नव्हे तेवढी चांगली स्थिती आज रोहा अष्टमीच्या शहरामध्ये त्या ठिकाणी निवडणुकीच्या माध्यमातून आपण जर पाहायला गेलं तर निश्चितच आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा तटकरे साहेबांना चांगल्या पद्धतीचं मताधिक्य या रोहा अष्टमी शहरात दिलं, पण त्याच्यापेक्षा अधिकचं मताधिक्य आदित्याच्या निवडणुकीमध्ये या शहराने त्या ठिकाणी दिलं.
स्वाभाविकच आहे, लोकसभेच्या निवडणुकीची परिस्थिती वेगळी होती, विधानसभेची निवडणुकीची परिस्थिती वेगळी होती आणि आता होऊ घातलेल्या नगरपालिकेची निवडणुकीत तर अजून वेगळी परिस्थिती त्या ठिकाणी असणार. आपल्या पक्षासाठी इतकी चांगली परिस्थिती आहे की साहेब, तसं बघायला गेलं तर राज्यभरामध्ये महायुतीचं सगळीकडे एकंदरीतच आपल्या त्या चर्चा होते. आपल्याला सुद्धा साहेब तुम्ही जे सांगाल ते धोरण आपण निश्चितच शहरामध्ये सुद्धा त्या ठिकाणी राबवू. महायुती म्हणून आपल्यासोबत जर कोणी येणार असेल तर बरोबर घेऊन जाण्याचं काम करू. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वबळावर सुद्धा आज त्या ठिकाणी, कारण चोवीस तासापेक्षा कमी कालावधीमध्ये आज आपण फक्त निमंत्रण दिले आणि फक्त प्रमुख कार्यकर्त्यांचीच आज आपण साहेब आपल्या उपस्थितीत बैठक लावण्याचा आपण निरोप आज सकाळपासून दिले तर संध्याकाळी पाच वाजताही आहे. त्यामुळे सर्वजण तयारीला त्या ठिकाणी निवडणुकीच्या दृष्टीने आहेत हा विश्वास देण्याकरता खरं तर इथे सर्वजण उपस्थित आहेत. उमेदवारीच्या बाबतीत नेहमीच मला काय वेगळं सांगायची आवश्यकता आहे अशातला काय भाग नाही. आपण नेहमीच तटकरे साहेबांना सर्वस्वीपणाचे अधिकार निवडणुकीच्या बाबतीतले नेहमीच दिलेले आहेत, त्यामुळे त्याच्या बाबतीतला मला काय पुनरुच्चार या ठिकाणी करायचा नाही. पण साहेब, युतीबाबत सुद्धा भारतीय जनता पक्ष असेल किंवा इतर जे काही बरोबर येणार असतील त्या बाबतीतली सुद्धा आपण जो काही निर्णय घ्याल तो आम्हाला निश्चितच त्या ठिकाणी मान्य राहील. एवढंच मला वाटतं सगळ्यांच्या वतीने मला बोलावंसं वाटतं. मी जर बोलतोय तर आपल्या सर्वांमध्ये पटत असेल तर तसं हात वरती करून साहेबांनी आता आपल्याला सर्वांनी सांगावं, कारण लोकशाहीच्या माध्यमातून नेहमीच आपण निवडणुकीची प्रक्रिया करत असतो. बाकीचे उर्वरित मार्गदर्शन आहे ते साहेब आहेत, ताई आहेत, ते आपल्याला निश्चितच त्या ठिकाणी करतील. पण माझी आपल्या सर्वांकडे हीच अपेक्षा आहे, कारण आता साहेब राज्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आहेत, साहेबांवर सुद्धा राज्यभराची जबाबदारी आहे. आज ताई सुद्धा राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये प्रमुख मंत्र्यांमधली तसं बघायला गेलं तर आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. मुख्यमंत्री महोदयांनी जो कार्यक्रम शंभर दिवसाचा लावला त्यात एक नंबरचं मंत्रिपद कोणाला मिळालं तर आपल्या आदिताईला त्या ठिकाणी मिळालं. त्यामुळे तिला सुद्धा राज्यभरामध्ये पक्ष बांधणीसाठी आपल्या उमेदवार अधिकाधिक निवडून आणण्यासाठी जायला लागणार आहे. मला सुद्धा साहेबांनी काय टार्गेट दिलेलं आहे त्याच्यामध्ये मुरुड असेल, पेण असेल, महाड असेल, त्याचबरोबर आधीचं श्रीवर्धन तो असेल, इथे सुद्धा लक्ष निश्चितच द्यायचं आहे. पण तुम्ही सर्वांनी मिळून ठरवलं तर आम्ही तिन्ही तटकरे नसून तरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे कोण उमेदवार त्या ठिकाणी असतील ते समोरच्याचं डिपॉझिट जप्त करून निवडून येतील अशा पद्धतीने आपण सर्व.
मध्ये निश्चितच आहोत. त्याच्यामुळे उमेदवार अ का ब का क का ड कोण आहे याच्यापेक्षा तटकरे साहेबच उमेदवार आहेत असं मानून आपण सर्वांनी मिळून जर काम केलं तर मला वाटतं अधिक संयुक्तिक त्या ठिकाणी राहील. अजून निवडणुकाच्या तारखा जाहीर व्हायच्या, पण स्वाभाविकच आहे इच्छुक त्या ठिकाणी आहेत, त्यामुळे मागणी करणं सगळ्यांचंच जरी ते हक्क असला तरी ती मागणी करत असताना आपल्या बरोबरच्यांना कोणालाही दुखवला जाणार नाही अशा प्रकारे आपण त्या बाबतीतली सर्वांनी काळजी घ्यावी एवढीच विनंती मला आपल्या सर्वांना करायची आहे. अधिक बोलून मी आपल्या सर्वांचा वेळ घेणार नाही. आपण सर्वजण या कार्यक्रमाच्या बैठकीच्या निमित्ताने उपस्थित राहिला त्याबद्दल मनपूर्वक पुन्हा आपल्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. आपण एक दिलाने एक जोमाने पुढच्या ह्या निवडणुकीमध्ये, कारण काही मंडळी आता येत आहेत, आपल्या रोह्यावर अतिक्रमण करण्याचा सुद्धा काही जण त्या ठिकाणी बोलतायत, मुद्दामून काही पक्षप्रवेश जे आपल्या कधी होते कधी नव्हते यांचा सुद्धा करून घेत जणू काय तिथे राष्ट्रवादीला सुरुंगच लावला असा सुद्धा आभास निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत आणि आव्हान देण्याचं काम तटकरे साहेबांना त्या ठिकाणी करतायत. त्यामुळे आव्हान परतून लावण्याची सुद्धा क्षमता निश्चितच आपल्या सर्वांमध्ये त्या ठिकाणी आहे. आता आरेला कारे सुद्धा उत्तर देण्याची तयारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याची त्या ठिकाणी असली पाहिजे. आपण तसं पाहिलं तर कोणाच्या अंगावर जात नाही, पण आपल्या नेत्यांवर कोणी टीका केली तर मात्र माझी आपल्या सर्वांना त्या ठिकाणी विनंती आहे की आता मात्र आपण कोणी तसं शांत बसून चालणार नाही, नाही तर उठसूट कोणी येतंय, शेवढं पोरगं सुद्धा येते आणि तटकरे साहेबांवर कालचं येऊन बोलतंय, ज्याला रोह्याचा इतिहास भूगोल माहित नाही तो तिकडनं बाहेर येऊन जर आपल्यावर आपल्या नेत्यांवर टीका करत असेल तर आपण सुद्धा चोखपटीने उत्तर देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी ईर्ष्येने त्या ठिकाणी उतरलं पाहिजे, एवढीच अपेक्षा मी या बैठकीच्या निमित्ताने करतो. पुन्हा आपण सर्वजण या बैठकीला आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद.